हाय सगळ्यांना, कशा आहात सगळ्याजणी? तर इथे मी आज केल्या होत्या शिऱ्याच्या पोळ्या. तर ही शिवकालीन रेसिपी आहे बरं का, चारशे वर्ष जुनी आहे अशी. तर पूर्वी बघा ते मोठा रवा असतो ना, त्याला काहीतरी म्हणजे केसरी रवा किंवा सुजी म्हणतात मोठी, जो शिरा भात खेडेगावात केला जातो बघा, ते स्टफिंग भरून ह्या पोळ्या केल्या जायच्या. तर मी तो मोठा सुजीचा रवा घेतलेला नाही आहे, मी साधा उपीट किंवा शिरा करतात त्याचा रवा घेऊन केलेली आहे. तर इथं मी आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ असतं जे पोळ्यांना मिळतो, मळतो आपण पीठ, त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं मळायचं आहे, पण छान मर्दून मर्दून एकजीव करून छान नरम करून कणिक घ्यायची आहे. आणि पीठ मळताना ह्याच्यात थोडंसं मी तूप आणि मीठ टाकून छान अशी मळून घेतलेली आहे. आता स्टफिंगसाठी आपल्याला पोळ्यातलं सारण करायला आपला नेहमीचा जो रवा असतो तो मी एक वाटी घेतलेला आहे. तो छान असं भाजून, करपूस नाही भाजायचा, करपेपर्यंत म्हणजे असं लालसर होईपर्यंत भाजायचं नाही, याला थोडासा थोडा कलर चेंज होईपर्यंत गवळा गवळा तूप टाकून भाजून घ्यायचा. आता ऑलमोस्ट इथं होत आलेला आहे रवा. आता हा काढून घेऊया, हा भाजलेला आहे. आणि ह्याला मी साखरेचा उपयोग नाही केला, गोड करायला मी जवळजवळ मोठी एक वाटी सव्वाशे ग्रॅम होईल एवढा गूळ घेतलेला आहे आणि दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. आता यात आपण थोडंसं वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि नकळत चवीपुरतं मीठ आणि थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे मी. आता ह्याला छान उकळी काढून घ्यायची आणि रवा आहे ना ह्याच्यात मर्दून शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा जास्त ड्राय करायचा नाही बरं का रवा, थोडंसं सरसरीत असावा असंच ठेवावा, तो नंतर आणखीन घट्ट होतो. आता हे चांगलं वाटीने आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे छान असं मर्दून. आता याचे गोळे करून घेऊया पोळी लाटायला. तर इथं मी चार पाच गोळे केलेले आहेत. शिऱ्याचं स्टफिंग आहे ना ते पोळ्यात जास्त भरायचं बरं का, कणिक थोडी घ्यायची.
आता ह्याच्यात तो गोळा शिऱ्याचा भरून घेऊया आपण. पुरणाचं कसं म्हणजे आपण गोळा तयार करतो तसाच करून घ्यायचा आहे. तर लाटून घेऊया. छान एकसारखं पुरण पसरेल अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं आहे आणि तुम्ही तेलात किंवा तुपावर भाजून घेऊ शकताय. ते तर झालेले आहे जवळजवळ. अगदी पटकन होतात आणि चवीलाही छान टेस्टी लागतात आणि चांगलं दोन दिवस टिकतात, दोन ते तीन दिवस खराब नाहीत होत. तर मी तूप लावून घेतलेलं आहे एक साईडला, परत एक साईडला तूप लावून घेऊन छान अशी कोण कोण गवळ्या भाजतात, कोण कोण अशा डागले प म्हणजे डाग पडेपर्यंत ब्राऊन लालसर भाजतात. ते तर झालेले आता अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. कणिक बघा, तुम्हाला दिसत असेल मी किती कमी कणिक कमी घेतली आहे. आता ह्याला छान तूप लावून घ्यायचं.
चला आता इथं जवळजवळ ही पण तयार झालेली आहे. आता मी सगळ्या पोळ्या जवळजवळ लाटून घेत घेतलेल्या आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कलर बघा किती छान आलाय पोळ्यांना. आता हे तोडून दाखवते तुम्हाला. बघा वरचं आवरण आहे ना कणकेचं किती पातळ आहे बघा, आणि आतमध्ये केवढं भरलेलं आहे सारण रव्याचं. तर अशा प्रकारे तुम्ही या पोळ्या करून बघा, खूप छान आणि एकदम लुसलुशीत मऊ लागतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.